हॅलो, नमस्कार. मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझं संडेचं रुटीन दाखवले, तर नक्की व्हिडिओ पहा आणि कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर सकाळी उठून फ्रेश झाले, त्यानंतर लगेच मी तयार झाले. म्हणजे फ्रेश झाल्याबरोबर लगेच मी जे काय माझं सकाळचं स्किन केअर असतं, म्हणजेच मॉइश्चरायझर लावणं किंवा हे या सगळ्या गोष्टी त्या पहिले मी तयार होते, कारण नंतर कसं टाईम नाही भेटत. आणि सकाळी फ्रेश झाल्याबरोबरच सक सकाळीच लवकर आवरून घेतलं ना की बरं वाटतं, नंतर मग टाईम पण नाही भेटत आणि फ्रेश वाटतं लगेच आवरून घेतल्यानंतर. तर आता जास्त काही मी तयार होत नाही, म्हणजे आपलं डेलीचं जे काय असतं तर सिम्पल अशी मी सकाळची तयार होत असते. म्हणजेच आपलं मॉइश्चरायझर लावणं किंवा पाऊंड्सची पावडर आणि बस लिप बाम लावते, बस इतकंच असतं. आणि नंतर कसं कामं एकदा का आवरायला घेतली की झाल्यानंतरच मग निवांत असा टाईम भेटतो. त्यामुळे मग मी कसं फ्रेश झाल्याबरोबरच आवरायला घेत असते. तर आज आहे संडे. संडे म्हटलं की सुट्टीचा दिवस आणि अगदी निवांत असं रुटीन सुरू असतं. जास्त काही गडबड नसते किंवा काही नसतं, त्यामुळे अगदी निवांत. रोजपेक्षा थोडंसं उशिराच उठते मी संडेच्या दिवशी, कारण रोज कसं सकाळी लवकर उठणं आणि तिथून पुढे मग पटपट अशी घरातली कामं, डब्बा बनवणं असं सगळं असतं. त्यामुळे कसं रोजचं एक ठरलेलं रुटीन असतं. पण संडेच्या दिवशी माझं पूर्णपणे रुटीन वेगळं असतं. म्हणजेच उशिराने उठणं आणि त्यानंतर मग नाश्ता नाश्ता व्हायलाच आमचा बारा साडेबारा वाजतं संडेच्या दिवशी. बाकी रोजचं तरी लवकर होतं, पण संडेच्या दिवशी नाश्ता आमचा खूप उशिराने असतो, कारण आम्ही उशिराने उठतो आणि त्यानंतर मग नाश्ता असं तिथून पुढे मग जेवण, असं अगदी निवांत असं रुटीन सुरू असतं. तर तुम्ही आता बघितलं असेल की गरम पाण्याची पिशवी, म्हणजे आपलं शेक वगैरे घ्यायची ती पिशवी असते, तर ती मी मागवली होती फ्लिपकार्टवरून. तर सकाळपासून आज थोडासा वेळच झाला मला नाश्ता बनवायला, कारण की झालं असं, मी ना फ्लिपकार्ट आणि मिशोवरून काही ना काहीतरी असं मागवलेलं आहे, ऑर्डर केलेलं आहे आणि ते सकाळपासून ना ते पार्सलच येत चाललेलं आहे. आणि काही नाही म्हणजे आता पार्सल आलं की पहिली गोष्ट तरी आपण चेक करतो, उघडून बघतो कसं आली किंवा काय, म्हणजे खराब वस्तू आली की लगेच रिटर्न करायला बरी, त्यामुळे चेक करत असतो कसं आले किंवा काय. तर मग सकाळपासून ते मिशो फ्लिपकार्टवरून काही ना काही मागवलेलं पार्सल तर तेच येत राहत होतं. तर मग मी ते उघडून चेक करत होते. दोन गोष्टी होत्या तर त्या मी रिटर्न केल्या आणि ह्याच्या आधी दोन व्हिडिओ मी शूट केलेत, तर ते सुद्धा मला व्हिडिओ एडिटिंग करून तुमच्यासोबत शेअर करायचे आहेत. तर व्हिडिओ थोडेसे पुढे मागे होतील, तर प्लीज समजून घ्या आणि व्हिडिओ असेच पाहत राहा.
तर ते दोन व्हिडिओ शूट केलेले आहेत, तर एडिटिंग वगैरे झालं की मी तेही तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर आज संडे, संडे स्पेशल आज थोडासा वेगळा बेत केला होता. तर आता सध्या तरी काही नॉनव्हेज वगैरे नाहीच आहे घरामध्ये आणि त्यामुळे मग आजचं अगदी सिम्पल असं जेवण असणार आहे. त्याआधी मी नाश्ता बनवायला घेतलेला आहे. तर आज नाश्त्यामध्ये मी इडली बनवणार आहे. इडली मला आठवतही नाही आहे की शेवटची मी कधी बनवली होती, कारण की ना इडली जास्त मी नाही बनवत. मला डोसा आवडतो त्यामुळे जास्त तर मी डोसाच बनवत असते. पण इडली मी कधी शेवटची बनवली होती तीही आठवत नव्हती. तर म्हटलं खूप दिवस झाले इडली बनवून, त्यामुळे आज मी इडली बनवायला घेतली. आणि संध्याकाळी मस्त वडापावचा बेत केलेला आहे. तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओच्या सुरुवातीला व वडापावसुद्धा मी ब बनवलेला आहे संध्याकाळी. आणि नाश्ता उशिराने झालेला असतो, त्यामुळे कसं दुपारच्या जेवणाचं इतकं टेन्शन राहत नाही. तर मी इडली जी आहे तर ती तांदळाची न बनवता रव्याची बनवणार आहे. म्हणजेच आपलं मार्केटमध्ये इडली रवा मिळतो, तर तोच मी आदल्या दिवशी घेऊन आले होते आणि सकाळीच भिजत घातलेला रवा, इडली रवा जो आहे तर तो भिजत घातलेला आणि उडदाची डाळ असं दोन्ही भिजत घातलेलं. आणि डाळ जी आहे तर ती बारीक वाटून घेतली आणि रव्यामध्ये मिक्स करून ते रात्रभर तसंच ठेवलेलं. तर आता थंडी आहे त्यामुळे थंडी असूनसुद्धा पीठ छान असं तयार झालेलं. तर मी नेहमी जे काय असं डोसा असेल, इडली किंवा काही बनवायचं असलं ना तर मी थोडं जास्तीचंच भिजत घालत असते, म्हणजे असावं म्हणून. त्यामुळे मग थोडं जास्तीचंच भिजत घातलेलं मी आज पण आणि बरोबर पुरलं आम्हाला ते, कारण दोन्ही घरासाठी बनवलं होतं, तिकडं पण द्यायचं होतं. त्यामुळे मग मी थोडं जास्तीचंच भिजत घालते दोन्ही घरांसाठी. आणि मग इडली बनवायला घेतली पहिले तर मी थोडंसं पीठ बाजूला काढलं, कारण जरी राहिलं पीठ तर ते फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशीसुद्धा बनवता येतं. कारण मग मीठ घातलं ना की मग त्याला पाणी सुटतं, फ्रीजमध्ये ठेवलं तरीसुद्धा पाणी सुटतं आणि मग ते इतकं चांगलं नाही लागत, पाणी सुटतं. त्यामुळे मग मी काय करते की थोडंसं पीठ मी बाजूला काढून घेतलं, त्यात मीठ घालून छान मिक्स करून घेतलं आणि बाकीचं पीठ जे आहे तर ते तसंच ठेवलं, म्हणजे जसं लागेल तसं घ्यायचं असं ठरवून. कारण मीठ घातलं ना की मग सगळ्यातच मीठ घातलं आणि पीठ उरलं तर मग त्याला नंतर पाणी सुटतं. त्यामुळे मग मी थोडंसं पीठ बाजूला काढून घेतलं आणि ते मस्त गरमागरम इडली बनवायला घेतल्या. तर मी इडलीचं भांडं कसं इडली जास्त बनवत नाही, त्यामुळे इडलीचं भांडं जास्त वापरण्यात नाही. त्यामुळे पहिले तरी त्याला छान स्वच्छ घासून घेतलं आणि ते आता ना मी चमचा थोडासा वेगळाच घेतला होता, त्यामुळे मला ना त्याच्यामध्ये टाकताच येत नव्हतं व्यवस्थित, बाजूला साईडलाच ते पडत होतं पीठ सगळं इडलीचं. त्यानंतर मी दुसरा चमचा घेतला आणि मस्त गरमागरम अशा इडल्या मी बनवायला घेतल्या. तांदळापेक्षा रव्याची इडली खूप छान लागते, टेस्टला भारी लागते. मला तरी तांदळापेक्षा रव्याची इडली जास्त आवडते, कारण तांदळाची इतकी पण अशी काय खास लागत नाही, म्हणजे मला तरी नाही आवडत. पण रव्याची इडली मात्र मस्त लागते, अगदी सॉफ्ट. तशी तांदळाची पण सॉफ्ट होते, पण ही कशी रव्याची अगदी अशी रवाळ बनते आणि छान लागतं.
टेस्टला इतकी भारी झाली होती ना इडली, मस्त झाली होती, गरमागरम एक नंबर लागत होती. आणि त्याचबरोबर मी खोबऱ्याची चटणी बनवली. तर झालं असं की मला दोन वेळा चटणी बनवावी लागली, कारण मी जशी नेहमी बनवते तशी न बनवता थोडीशी वेगळी पद्धत वापरली मी. कारण मी बघितली होती, म्हटलं चला नवीन काहीतरी ट्राय करू. मला असं नेहमी आवडतं काही ना काहीतरी नवीन ट्राय करायला, त्यामुळे म्हटलं की ह्यावेळी थोडंसं काहीतरी नवीन ट्राय करू. तर मी जशी नेहमी खोबऱ्याची चटणी बनवते तर तशी न बनवता थोडीशी वेगळी पद्धत ट्राय केली. तर कशी बनवली ते सांगते. तर आता इथे ना मी एका व्हिडिओमध्ये बघितलेलं की आपलं जे बाकीचं खोबरं जास्त खोबऱ्याची चटणी आपण बसव बनवतो तर सेम तशीच बनवलेली, फक्त मी त्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकले होते, असे भाजून भाजलेले शेंगदाणे, त्याचं वरचं वरचं साल्ट जे आहे तर ते काढून त्याच्यामध्ये टाकून बारीक वाटून घेतलं होतं आणि वरतून फोडणी दिली होती, अशी बनवली होती. पण ती चटणी अजिबात चांगली लागली नाही बिलकुल पण, मला तरी अजिबात नाही आवडली. म्हणजे त्याची टेस्ट, खोबऱ्याची जी चव होती ना तर तीच निघून गेली होती पूर्ण, ते शेंगदाण्यासारखंच लागत होतं आणि मला तरी नाही आवडलं अजिबात बिलकुल पण. त्याची टेस्ट इतकी चांगली नव्हती, त्याच्यामुळे ना मला तरी अजिबात नाही आवडलं. त्यामुळे मग मी ती चटणी फेकून दिली. त्यानंतर मग मी परत दुसरी बनवली, जी आता तुम्ही बघितली तर ती मी नंतर दुसरी बनवली चटणी. आणि मी जशी नेहमी बनवते तर त्याच पद्धतीने बनवली. आणि त्यानंतर मग आम्ही पोटभर असा नाश्ता करून घेतला. नाश्ता उशिराने झाला की मग दुपारच्या जेवणाचं काही इतकं टेन्शन राहत नाही, त्यामुळे दुपारचं जेवण थोडंसं उशिराने बनवलं तरीसुद्धा चालतं. तर स्वयंपाक पहिली गोष्ट तर नाश्ता करून घेतला. नाश्ता झाल्यानंतरच किचनची अवस्था तुम्ही बघू शकता कशी झाली होती. कारण कसं आहे, असं काहीतरी नाश्ता म्हटलं ना भांडी भरपूर पडतात आणि किचनसुद्धा घाण होतं. त्यामुळे पहिली गोष्ट तरी नाश्ता झाल्याबरोबर पहिले भांडी घासून घेणं, किचन स्वच्छ करून घेणं हेच असतं. आणि माझी तरी अशी सवय आहे ना की मी बऱ्याचदा व्हिडिओमध्ये दाखवले किंवा सांगितलं पण आहे की जशी भांडी पडतील तशी मी थोडी थोडी घासून घेत राहते. म्हणजे जास्त भांडी पडण्यापेक्षा जशी थोडी थोडी पडतील तशी मी घासून घेत राहते. किंवा किचनसुद्धा शेगडी म्हणजे भले मला चटका बसला तरीसुद्धा चालेल, पण मला घाण झालेली शेगडी अजिबात आवडत नाही. त्यामुळे मग मी काय करते, गरम असेल तर तेव्हाच मी पुसून घेत राहते. म्हणजे स्वयंपाक करत असतानाच कपडा इकडे फिरव तिकडे फिरव असं करत मी पुसून घेत असते. मला कितीतरी वेळा चटकासुद्धा बसलेला आहे, त्यामुळे माझी ही अशी सवय आहे. पण ठीक आहे, चला. सगळं मी दुपारी माझं घरातलं आवरून घेतलं आणि नाश्ता उशिराने झाला त्यामुळे जेवणही लेटच होणार. तर सगळं आवरून घेतलं. त्यानंतर मग मी कपडे जे होते तर ते घडी करून ठेवायचे होते, ते घडी करून ठेवले. त्यानंतर म्हटलं की आज थोडासा वेळ स्वतःसाठी देऊ, कारण कसं आहे आता जवळपास दोन महिने झाले असतील मी चेहऱ्याला काहीसुद्धा लावलेलं नव्हतं. तसं आता मला इतकं जास्त काही माहिती नाही आहे पहिली गोष्ट तरी, म्हणजे जे काही स्किन केअर असेल किंवा काही ह्या गोष्टी मला जेवढ्याच तेवढंच माहिती आहे, जास्त काही मला माहिती नाही आहे.
तर मीही असेच यूट्यूबवर वगैरे व्हिडिओ बघितले होते आणि कसं आठवड्यातून एकदा तरी स्किन केअर करावी असं सांगतात आणि केलीच पाहिजे, मलाही असंच वाटतं. तेव्हाच आपली स्किन छान राहते, ग्लोईंग राहते. ज्याला जमतं ते करतं आणि काही जणांना कंटाळा येतो म्हणून पण नाही करत. आता मी तरी दोन महिने झाले असतील काहीच लावलेलं नव्हतं, तर म्हटलं चला आज जरासा स्वतःला थोडासा वेळ देऊ. त्यामुळे मी तर बेसनचा फेस पॅक तयार केला. तर काय काय घातले ते सुद्धा तुम्ही बघितलंच असेल. फक्त आता मार्केटमध्ये सुद्धा छान छान फेस पॅक मिळतं, पण मला इतकंसं नाही आवडत, कारण मला आपलं बेसनवाला फेस पॅकच बरा वाटतो, छान ग्लो येतो. त्यामुळे नेहमी मी तोच वापरत असते. कधीही लावायचं मन झालं तर मी तोच लावते. म्हणजे बेसन थोडेसे हळद टाकले, रोज वॉटर टाकलं, मिक्स केलं आणि पंधरा मिनटं लावून चेहरा वॉश करून टाकला, बस इतकंच, बाकी जास्त काही मी नाही करत. ते सगळं झालं. त्यानंतर मग म्हटलं चला आज थोडंसं स्वच्छता करून घेऊ. त्यांना सुट्टी होती त्यामुळे म्हटलं त्यांच्याकडूनच काम करून घेऊ. तर मग इथे टीपॉय घाण झालेला, तर म्हटलं तो आता वरचा जो काच आहे टीपॉयचा तर तो सहजपणे काढता येतो. त्यामुळे मग आता जे बाजूला तुम्हाला दिसत असेल म्हणजे असं डायमंडवालं डिझाईन, म्हणजे ते खिळेच आहेत, तर ते काढून आपल्याला जी काच आहे तर ती काढून सहजपणे क्लीन करून घेता येतं. तर मग आम्ही असंच कधीतरी की घाण झाला ना टीपॉय तर तो आम्ही काच जो आहे वरचा तर तो काढून घेतो आणि कॉलिनने छान स्वच्छ क्लीन करून घेत असतो. आम्ही असं वरचेवर करत राहतो, कारण टीपॉय कसा चहा वगैरे नाश्ता हे असं सगळं त्याच्यावरच होतं, त्यामुळे जास्त घाण होतो. त्यामुळे जो वरचा काच आहे तसं तरी मी रोज पुसून घेतच असते, रोज एखादा कपडा फिरवतच असते, तरीसुद्धा घाण होतं. त्यामुळे मग असं कधीतरी काच जो आहे तर तो काढून पूर्णपणे क्लीन करून घेतो आम्ही. आणि तशी पण तुम्ही बघू शकता डिझाईन कशी आहे, म्हणजे मध्ये कलरवाले दगड आहेत तर ते सगळे एकाच ठिकाणी जाऊन बसले होते, त्यामुळे मी सगळीकडे थोडे थोडे असे पसरवले. त्यानंतर जी वरची काच आहे तर ती पूर्णपणे क्लीन करून घेतली कॉलिनने आणि थोडीशी बाजूला डॅमेज पण झाले, ती पण माझ्या चुकीमुळेच, कारण की कसं घरातला कचरा वगैरे काढताना ना टीपॉय इकडे तिकडे अशी मी सरकवत असते, त्यामुळे मग कधी कधी भिंतीला जाऊन असं एकदम जोरात हे होतं ना, तेव्हा ते थोडासा काच जो आहे तर तो डॅमेज झालेला आहे. तर ती माझी चुकी, त्यामुळे मग मी तिथे बघत होते परत परत वेळा, मला थोडंसं वाईट वाटत होतं, पण ठीक आहे म्हटलं चला, इतकं पण जास्त काही झालेलं नव्हतं, अगदी थोडंसं झालेलं. पण ते झालं दुपारी. त्यानंतर मग संध्याकाळी आम्ही वडापाव बनवायचं ठरवलेलं. तर ह्या आधीसुद्धा मी वडापावचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला, म्हणजे खूप जुना व्हिडिओ आहे तो, कारण जेव्हा मी यूट्यूब चॅनल सुरू केलेलं ना तेव्हाच मी तो व्हिडिओ अपलोड केलेला आणि अजूनही तो चॅनलवरती आहे, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ आहे, तर तुम्ही बघू शकता कोणी बघितलं नसेल तर. आणि असा आजचा बेत होता, म्हणजे सकाळी इडली बनवली होती, दुपारी अगदी सिंपल जेवण केलं होतं आणि संध्याकाळी काही जेवण वगैरे न बनवता वडापाव आणि कांदा भजी, त्याचबरोबर मिरची भाजली होती. आणि असा आजचा बेत होता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.